ही कथा आहे एका अशा भक्ताची जो केवळ आपल्या श्रद्धेच्या जोरावर मृत्यूपासून बचावला. स्वामी समर्थांची कृपा कशी अकल्पित संकटापासून आपले रक्षण करू शकते याचा हा थरारक अनुभव आहे. कथा सुरू होते. गजानन पाटील हे कोल्हापूर जवळच्या एका छोट्या गावात राहणारे साधे शेतकरी होते. अत्यंत साधी जीवनशैली असूनही ते स्वामी समर्थांचे परमभक्त होते. त्यांच्या घरात नेहमी स्वामींच्या आरतीचा गजर ऐकू यायचा. गजानन यांची मुलगी आशा नुकतीच बारावीला पास झाली होती. शिक्षणासाठी तिला शेजारच्या शहरात राहायला जायचे होते. गजानननी थोडे पैसे साठवून तिला एका गावी राहायला जागा घेतली. त्या जागेबाबत गावात काही विचित्र अफवा पसरलेल्या होत्या. लोक म्हणायचे की तिथे पूर्वी एक आत्महत्या झाल्याने त्या घरात काहीतरी अस्वस्थ शक्ती आहे. गजाननला या गोष्टीवर विश्वास नव्हता. त्याने फक्त एक सांगितलं, कसलंही संकट आलं तरी फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायचं, काही होणार नाही. भयावह अनुभवाची सुरुवात. आशा त्या घरात राहायला गेली. सुरुवातीचे काही दिवस ठीक होते, पण हळूहळू विचित्र गोष्टी घडू लागल्या. रात्रीचे दोन वाजले की घराच्या बाहेर कोणीतरी चालल्याचा आवाज यायचा. एकदा तर आशाने बघितले की खिडकीतून एक काळसर चेहरा तिला रोखून बघतो आहे. ती घाबरून वडिलांना फोन केला. गजानन लगेच पोहोचले आणि घरभर स्वामी समर्थांची आरती गायली. काही वेळाने वातावरण शांत झालं. त्यांनी मुलीला समजावले, भिवू नकोस बाळा, स्वामी समर्थ आहेत ना आपल्यासोबत. अत्यंत भयावह प्रसंग. एक रात्री आशा अभ्यास करत बसली होती. अचानक लाईट गेली. खोलीत भीषण शांतता पसरली. आशाने हातातली स्वामी समर्थांची फोटोफ्रेम उचलली आणि श्री स्वामी समर्थ म्हणू लागली. तेवढ्यात तिला कोणीतरी पाठीतून थंड हात फिरवत असल्याची जाणीव झाली. ती घाबरत मागे वळली. एक पांढऱ्या साडीतील स्त्री तिला घाणेरड्या आवाजात म्हणत होती, हे घर माझं आहे, जा इथून, नाहीतर तुला देखील माझ्यासारखंच व्हावं लागेल. आशा भयभीत होऊन जोरात ओरडली आणि खाली कोसळली. त्याच क्षणी गजानन पुन्हा तिथे आले. त्यांनी एकाच गोष्टीचा ध्यास घेतला, स्वामी समर्थांचा जप. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यांनी घरभर स्वामींच्या फोटोसमोर दीप उजळला. आशाच्या शरीरातून एक काळी छाया बाहेर निघताना दिसली. ती आकृती अत्यंत क्रूर आवाजात ओरडत होती. अचानक स्वामींच्या फोटोमधून एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला आणि ती काळी छाया जळून नाहीशी झाली.
सत्य उघडकीस येते. नंतर गावक्यांनी सांगितले की ती स्त्री वर्षांपूर्वी तिथे राहायची. तिला मोठ्या अन्यायाने आत्महत्या करावी लागली होती. तिची आत्मा शांत न झाल्यामुळे ती घरात वावरत होती. गजानन यांनी गावात स्वामी समर्थांचा मोठा भंडारा आयोजित केला आणि त्या घरात स्वामींची पूजा घालून ते स्थान पवित्र केले. कथेचा शेवट आणि शिकवण. ही कथा आपल्याला सांगते की संकट कितीही मोठे असले तरी श्रद्धा आणि स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने सर्व अडथळे दूर होतात. जर कधी तुम्हाला संकट जाणवले तर घाबरू नका. श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करा आणि संकटे नाहीशी होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. शेवटी चला एकदा मनोभावे नामस्मरण करू. जय जय स्वामी समर्थ.